शिरपूर तालुक्यातील श्री डॅनी श्याम विश्राम चांदे शिरपूर हे दिनांक तीन पाच दोन हजार तेवीस रोजीपासून क्युमाइन क्लब या ठिकाणी तीन पोलीस कर्मचारी यांच्या विरुद्ध आमरण उपोषणाला बसले आहेत. आज आठवा दिवस मावळला, परंतु माननीय पोलीस अधीक्षक व पोलीस अधिकारी यांनी कुठलीही दखल घेतली नाही. दिनांक चार पाच तेवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी यांचे पत्र पोलीस अधीक्षक यांना सखोल चौकशी करून आमरण उपोषण थांबवावे म्हणून दिलेले असतानाही कोणतीही चौकशी व दखल का घेतली जात नाही? माझे संपूर्ण परिवार या उपोषणात सहभागी झाले आहेत. मी एक गरीब हमाल असल्याने मला न्याय मिळेल का, असाही प्रश्न सतावत आहे, असे डॅनी श्याम विश्राम चांदे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. मला न्याय मिळावा हीच अपेक्षा व्यक्त केली आहे.
मी शिरपूर शहराच्या रहिवासी आहे. सर्व महाराष्ट्रामधील जेवढेही लोक आहेत त्यांना माझा मुद्दा माहिती आहे. माझ्या घरी दिनांक चोवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी रात्रीचे साडेसात ते आठ वाजेला काही पोलीस कर्मचाऱ्यांनी विनापरवानगी माझ्या घरी येऊन झडती घेतली व गांजाचे गा गांजा प सापळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते प्रयत्न मी उधळतीच घालीन. त्यांना जेव्हा ते कायदेशीर प्रश्न उत्तर विचारले तर त्याबाबतच्या विषयाबाबत मी माननीय जिल्हा अधिकारी साहेब व एस पी साहेब व शिरपूर पोलीस स्टेशन व इतर सरकारी डिपार्टमेंट यांना पत्रव्यवहार केलेला आहे. वेळोवेळी पत्रव्यवहार करताना मी कायद्याची पूर्ण जाण ठेवून पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यामध्ये मी उपोषणाचा देखील इशारा दिला होता. तरी ते तक्रारी अर्ज दिल्यानंतर पोलीस अधीक्षक साहेब व शिरपूर पोलीस कार्यालय यांनी कुठेही काही त्या अर्जावरती चौकशी केलेली नाही व गुन्हा दाखल केलेला नाही. म्हणून मी दिलेल्या तारखेवरती उपोषणाला धुळे एस पी कार्यालय यांच्याकडील पत्रव्यवहाराप्रमाणे बसलो. तर दिनांक तीन पाच दोन हजार तेवीस रोजी मी उपोषणाला बसल्यानंतर मला माननीय जिल्हा अधिकारी साहेब यांनी पत्रव्यवहार दिला. या पत्रामध्ये स्पष्टपणे त्यांनी एस पी का साहेब यांना आदेश केलेले आहेत की या पत्रव्यवहारामध्ये जी काही तक्रार आहे या तक्रारीप्रमाणे त्यांना उचित कारवाई करून तात्काळ न्याय द्यावा आणि त्यांना उपोषणापासून परावृत्त करावे, असे आदेश त्यांनी दिनांक चार तारखेला दिल्यानंतर देखील एस पी साहेब यांनी कुठेही काही दखल घेतलेली नाहीये. आज मी तीन तारखेपासून तर आजचे दहा तारीखपर्यंत आठ दिवसापासून पूर्णपणे उपाशी आहे. माझ्या मेडिकल वगैरे सर्व काही वाटल्यास चेक करा, माझ्या काही म्हणणं नाही आहे. तसेच माझ्या सहकुटुंब सहपरिवार आम्ही रोज इथं न्यायाची अपेक्षा करतोय. न्यायाची अपेक्षा करताना मी फक्त जनतेला एवढं सांगू इच्छितो की जिल्हा अधिकारी हा जिल्ह्याच्या मेन बॉस असतो आणि त्याच्या हाताखाली सर्व काही रचना असते. जेव्हा जिल्हा अधिकाऱ्यांनी याची दखल घेत उच्च कारवाई करून संबंधितांना उपोषणापासून परावृत्त करण्यासाठी एस पी साहेब यांना अर्ज व्यवहार करून दिलेला आहे, पत्र देऊन दिलेलं आहे, आदेश देऊन दिलेला आहे, तर त्यांनी अद्याप आमची साधी भेट सुद्धा घेतलेली नाहीये. मी एक गरीब कामगार हमाल आहे. माझ्या उदरनिर्वाह फक्त हातमजुरी करून होतो आणि माझे घरचे लोक जे आहेत ते माझ्यासोबत आहेत आणि माझे लहान पोरं वगैरे काही गावाकडे आहेत, तर त्यांचे देखील मला पोट भरावं लागतं. या अनुषंगाने मी एस पी साहेब यांना सांगू इच्छितो, मी कुठलेही पोलीस कर्मचारी अधिकारी यांना धारेवर धर-, ध-, धरत नाही किंवा मानत नाही. मी फक्त त्यांचा आदर करतो, शासनाचा आदर करतो, संविधानाचा आदर करतो. ज्या चार पोलीस कर्मचाऱ्यांनी गैरकायदेशीररित्या माझ्या घरी येऊन बेकायदेशीरपणे जी काही कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे कट आणि सापळा रचून मला गांजाच्या प्रकरणामध्ये अटकवलं होतं आणि त्या अटकवलेल्या प्रकरणामध्ये मी त्यांना जेव्हा जाब जबाब विचारला आणि ते स्वतः गांजा घेऊन पळून गेले, तर पळाल्यानंतर मी एक व्हिडिओ व्हायरल केला आणि त्यांनी कुठेही काही गुन्हे दाखल करण्याचे कटकारस्थान केलेलं नाही, कारण की हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे म्हणून याच्या फेवरमध्ये सर्व काही झालेलं आहे असं त्यांना समजून आलं. तर मी विनंती करतो की एस पी साहेब, अधीक्षक साहेब, आपण न्यायदाता आहेत, जिल्हा अधिकाऱ्यांनी आपल्याला आदेश दिलेला आहे, तर या आदेशाचे पायमल्ली आपण करू नका. जे चार पोलीस कर्मचाऱ्यांनी कुणाच्या तरी शह व्यक्तीच्या सांगण्यावरून या कटकारस्थांना तुम्हाला कामाला लावलं, तर तुम्ही तुमच्यावरती चौकशी होणे हे भाग आहे आणि एस पी साहेब आपण यांच्यावरती कारवाई करा आणि कारवाई करून मला येथील न्याय द्या आणि न्याय देऊन मला परावृत्त करा अशी मी नम्र विनंती करतो. अशा.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.